आई वडील हे आपलं दैवत आहे. तुम्ही बघा, गणपती बाप्पाने देखील पृथ्वीला प्रदक्षिणा नाही घातली महाराज, आई वडिलाला प्रदक्षिणा घातली. म्हणजे आई वडील कोण आहे? आपले दैवत आहे. आई वडील हे आपलं दैवत आहे, म्हणून त्या आई वडिलांना आपण देव मानलं पाहिजे.
आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, बाप माझा वेदनांचा धनी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.
आई वडील हे आपलं दैवत आहे. म्हणजे देवाधिकापासून सांगितलेलं आहे. गणपती बाप्पांनी आपल्या आई वडिलांना देव मानलं, मग आपण का मानू नये? कारण तुम्ही पहा, आई वडील एका छोट्या रूममध्ये चार मुलांचा सांभाळ करतात. पण हीच मुलं आपल्या पंखामध्ये बळ आल्यानंतर चार जणांचे जर चार बंगले झाले असतील तर चारही बंगल्यामध्ये आई वडिलांना जागा नसते महाराज. ही आजची वस्तुस्थिती आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या आईवडिलांनी आपला सांभाळ केलेला असतो, काबाड कष्ट करून आपला सांभाळ केलेला असतो, आपल्याला मोठं केलेलं असतं, त्या आईवडिलांचे उपकार कधीच विसरू नये महाराज.
तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई वडील आपले खरं दैवत आहे. म्हणून तुम्ही बघा, आई वडिलांच्या आशीर्वादात सामर्थ्य आहे, ते भगवंताच्या नाही. मग कितीही सेवा करा पांडुरंगाची, आई बाप मिळणार नाही. खरी सेवा करा आई वडिलांची, पांडुरंग परमात्मा भेट दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आईवडिलांची सेवा करा. आईवडिलांचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत अशा वीर जवानांचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे या मंडपामध्ये आपण आनंद घेतो आहोत. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचे देखील ऋण आपण कधीच फेडू शकत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून त्या भगवान परमात्म्याची भक्ती शुद्ध भावाने केली पाहिजे. शुद्ध भाव जर असेल तर तो भगवान परमात्मा आपल्यामध्ये हृदयामध्ये साठल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून प्रपंच आणि परमार्थाची योग्य सांगड घालून त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा.